नमस्कार. आज रक्षाबंधन, रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बहीण भावाचं जे प्रेमाचं नातं, जे आपुलकीचं नातं, ते आज आपल्याला बघायला भेटतं. भाऊ गरीब असो की श्रीमंत असो, बहीण आपल्या भावाच्या घरी आज जाण्यासाठी अगदी उत्सुक असते आणि भाऊसुद्धा बहिणीची वाट बघत असतो. तर असा हा उत्साहाचा, आनंदाचा सण आज आपण सर्वांनी साजरा केला. आणि या सणानिमित्त आपले जे मुलं मुली गावी आलेले आहे, प्रत्येक आईवडिलाला आपल्या मुलाची मुलीची लग्नाची चिंता असते. म्हणून मी सुद्धा या रक्षाबंधनाच्या निमित्ताने 2 दिवस शनिवार आणि रविवार अगदी मोफत सेवा ठेवलेली आहे. आज तर रक्षाबंधन होतं तरीसुद्धा ऑफिस आमचं चालू होतं. बरेच मुलं मुली पालक येऊन भेटीगाठी करून गेले. आणि उद्या रविवार आहे, निवांत वेळ आहे, सुट्टीचा वार आहे. जास्तीत जास्त मुलामुलींनी ऑफिसमध्ये येऊन आपला योग्य असा जोडीदार या माध्यमातून निवडायचा आहे. कुठल्याही प्रकारची फी नाही. पूर्ण दिवस सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मोफत सेवा. Shangri-La complex, Samarth Nagar, Kartik hotel शेजारी आपलं जे ऑफिस आहे, या ऑफिसमध्ये मोफत सेवा आहे. तर माझ्या सर्व बहिणींना, माझ्या भास्यांना, भाशींना, सर्वांना ही मोफत सेवा आहे. तर जर या गरीब भावाच्या ऑफिसलाही एकदा भेट द्या आणि आपल्या मनातला अनुरूप जोडीदार आपण निवडा. कुठल्याही प्रकारची फी भरण्याची गरज नाही. तर उद्याचा हा रविवार सर्वांसाठी मोफत आहे. अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे, पुण्याला पण आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही मराठा समाजातील उच्च शिक्षित अनुरूप जोडीदार देण्याचा प्रयत्न करतो. तर या उद्या निश्चित तुम्हाला चांगला स्थळ देण्याचा मी प्रयत्न करेन. तसेच उद्या आपल्या कार्यातून एक साखरपुडा आहे. नगर जिल्ह्यातील मुलगी आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगा आहे. दोघांचं लग्न Parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या माध्यमातून जमलेलं आहे. उद्या साखरपुडा आहे. उद्या मी 1-2 घंटे साखरपुड्याकरता जाणार आहे. परत दिवसभर ऑफिसलाच आहे. तर मी जरी 1-2 घंट्याकरता गेलो तरी पाथरीकर, बोरशे, हेमंत आहेर, आमची सर्व मुलांची टीम ऑफिसमध्ये आहे आणि मी पण दिवसभर आहे. उद्या जे मुलं मुली आलेले आहे त्यांना भेटीगाठीचा कार्यक्रम आहे ऑफिसमध्ये, तर जास्तीत जास्त मुलामुलींनी प्रत्यक्ष येऊन भेटण्याचा प्रयत्न करावा.